सो फायनली गाईज आम्ही निघालोय लग्नासाठी आता. आमचे बाकी सगळे मित्र त्या साईडला बसलेत. कोणाची प्लेट चोरलीस रे? हा याला जेवायलाच आलाय नुसता चम्मच घेऊन. खूप कमी घेतलंय तुम्ही जेवण.
उपवास आहे, उपवास. Bye bye.
चला सगळे निघाले. बाय बाय. तिथे काय करायचं? डान्स करायचं?
डान्स तो सोडून दे, आता काय करायचंय?
आता इथे डान्स करूया. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या let's YouTube चॅनलवरती. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तर पुण्यातला आज आपला दुसरा दिवस आहे. आज सकाळी आम्ही नाईट आऊट करून आलो होतो, तो तुम्ही व्हिडिओ बघितला असाल या अगोदरचा व्हिडिओ. सकाळी आलो जवळजवळ 6, 6:30ला आलो, त्यानंतरला 7ला झोपलो, फ्रेश वगैरे थोडंसं झालो, नंतर झोपच आली ते डायरेक्ट 11:45ला उठलो आम्ही. 11:45ला उठल्यानंतर आत्ता जस्ट फ्रेश वगैरे झालो आणि शुभम कॉफी बनवतोय, ते कॉफी पिऊया. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आज आपल्याला जायचं आहे कुंजूरवाडीला. आता आम्ही वाकडला आहोत. वाकडवरून एकदम अपोजिट डायरेक्शनला आहे ते कुंजूरवाडी. जो पुणे सोलापूर हायवे आहे त्या साईडला जायचं आहे. तिकडे आहे मित्राचं लग्न कॉलेजच्या, म्हणजे समीरचं लग्न आहे. आणि म्हणजे आमचा ग्रुपमधला म्हणजे कॉलेजला असताना आमचा ग्रुप जो होता मित्रांचा, त्याच्यामधला जो मित्र आहे त्याचं लग्न आहे, तर तिकडे जातोय. बाकीचे जे कॉलेजचे मित्र आहेत चौघंजण, ते तिकडेच स्टे करतायत. तिकडे चिंतामणीचं टेम्पल आहे त्या साईडला, तिकडे त्यांनी रूम म्हणजे लॉज आहे, तिकडे ते राहिलेत. तर ते बोलत होते की दुपारपर्यंत निघा. 5चं लग्न आहे, तर आम्हाला जवळजवळ इकडून 1.5 तासाची जर्नी दाखवते मॅपवर बघितले तर. तर त्या अगोदर आम्हाला निघावं लागेल, कारण का 5ला टच व्हावं लागेल तिकडे. तर आता भेटूया आज आपण त्या मित्रांना, तुम्हाला पण दाखवतो माझे कॉलेजचे मित्र. तर आम्ही दुपारून निघणार आहोत जेवण वगैरे करून. सध्या शुभमदादांनी इकडे कॉफी बनवलेली आहे आपल्यासाठी, कॉफी पिऊया आणि थोडा वेळ जरा गप्पा गोष्टी करून दुपारच्या जेवणाची सोय करणार आहोत. ओके. तर मित्रांनो आता आलोय खालती आम्ही, लग्नाची तयारी करतोय. लग्नाची तयारी म्हणजे कपडे जे आणले ते थोडे इस्त्रीला टाकायचे, त्यासाठी आलोय खालती. तर इथे इस्त्रीवाले आहेत त्यांच्याकडे शर्ट देतो आणि परत दुपारच्या जेवणाची सोय करायची ते म्हणजे बिर्याणी. तर बिर्याणी घेणार आहोत.
बिर्याणी खायची चव आले, बघूया. आमचं इथे एक शर्ट थोडं अल्टर करायचं आहे. हे काम झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे सरळ तिथे बिर्याणीवाला आहे. ॲक्च्युली काल मी ती बिर्याणी खाल्ली होती, तर एक नंबर बिर्याणी मला खूप आवडली. विदाऊट सोडा होता त्याच्यात, म्हणजे जवळजवळ मी हाफ घेतली होती 80 रुपयाची. जवळजवळ हाफ मला कधी संपत नाही, कारण का सोडा असतो बिर्याणीमध्ये. पण ह्या बिर्याणीमध्ये सोडा अजिबात नव्हता, ते मी पूर्ण खाल्ली होती. त्यामुळे शुभमला बोललो आज परत खाऊया आपण. बिर्याणी रेडी होते.
टेस्ट सही है, लेकिन टेस्ट में कुछ ये नहीं.
हां, टेस्ट एकदम बेस्ट. सूर्य बघा कुठे आहे. असं वाटतंय की दुपारचे, सॉरी दुपारचे बोलतोय, सकाळचे 10 10:30 वाजलेत आणि ॲक्च्युली वाजलेत 3.
आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शन वगैरे काही करू नको. प्रिंट वगैरे काढायला.
तर एवढी सावली आहे, <laughs> म्हणजे सावली साईडला ते घरांची सावली बघून असं वाटतंय खरंच 10:30 वगैरे वाजलेत, 9:30, पण नाही 3 वाजलेत दुपारचे. आणि आता आम्ही बिर्याणी घेतलेली आहे. बिर्याणी पहिलं खाणं आधी शर्ट शिवाय आपलं शर्ट इस्त्रीला टाकायचे. शर्ट इस्त्रीला टाकून आम्ही जाऊ, पहिले जेवण करू, जर फ्रेश वगैरे होऊ आणि मग परत बघूया शर्ट होतील की नाही आपले इस्त्री झालेले, घेऊ आणि निघू.
Many hours later.
Late झालं आपल्याला खूप ना वाटतं.
येस, सो फायनली गाईज आम्ही निघालोय लग्नासाठी. आता खूप लेट झालंय, त्याचं लग्न होतं आणि आम्ही 5ला निघालो. आणि आपल्याला किती किलोमीटर जायचं शुभम?
आपल्याला जवळजवळ 35 किलोमीटर जायचं आहे लांब.
ॲक्च्युली गप्पा करण्यामध्ये एवढा टाइम गेला ना आम्हाला, ते काय विसरूनच गेलो. म्हणून फटाफट आता केलंय, लवकरात लवकर पोचायचंय. खूप लांबचा रूट आहे, पण आपल्याला लग्नाला जायचं आहे काहीही करून, त्यासाठी चालू मी पुण्याला. तर बघूया आपल्याला किती वेळ लागतोय, तर तुम्हाला आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. आणि जाता जाता आपल्याला सीन पण बघायला भेटतील, कारण का मी इकडे कधी आलो नाही आहे.
किती क्लीन टेम्परेचर आहे देखो Mumbai compare to Pune. Living के लिए पुणे सही है.
आम्हाला लागले इथे ट्रॅफिक. शुभम आता कुठे होत आपण?
आता आपण आहोत
हा,
आयुक्त कार्यालय, कमिशनर, पुणे कमिशनर.
आयुक्त कार्यालयाचे येतात आणि इकडे फुल ट्रॅफिक लागले आहे.
हा काय प्रकार आहे? मावळ चाललाय आणि आम्ही चाललोय. सो फायनली आपण ज्या ठिकाणा, ज्या एरियामध्ये लग्न आहे कुंजूरवाडीला, तिथे आपण पोहोचलोय. आता इथून आहे 8 मिनिटावर आहे, 5.3 किलोमीटर. ऑलमोस्ट आम्ही पोहोचलेलो आहे लग्नाचा हॉल जिथे आहे तिथे. तर आता तिथे गेल्यावरच भेटूया आपण. खूप खूप म्हणजे खूप फास्ट आलो. ॲक्च्युली ट्रॅफिक पण होती, तरी पण शुभम बोलतो खूप कमी ट्रॅफिक होती. ठीक आहे बरं, आज लकी आहे. म्हणजे आम्हाला एक तास तरी काय सव्वा एक तास लागलाच आहे आणि मॅपवर पण तोच टाइम दाखवत होता. जाऊया आता डायरेक्ट लग्नामध्ये. चला. सो इथे आहे लग्न. फायनली आपण आपल्या डेस्टिनेशन पोहोचलोय आणि शुभम दादा तिकडे बाईक पार्क करायला गेलेत. नितीन, बाकीचे सगळे मित्र ते आतमध्ये बसलेत. मला बोलले, मगाशी कॉल केला होता तेव्हा. तर आता आम्ही लगेच आतमध्ये जातो, त्यांना भेटतो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, सगळ्या मित्रांची ओळख करून देतो. चला. समीर दादा, जबरदस्त एंट्री आहे. आमचे बाकी सगळे मित्र त्या साईडला बसलेत.
सर्वांच्या शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद या उपासक आणि उपासिकेला असणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणूनच आपला सर्वांचं स्वागत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्या दलित महासंघाचे अध्यक्ष आदरणीय आनंदरावजी वैराट यांनी केलेलाच आहे. दोन्ही परिवाराच्या वतीने त्यांनी मनपूर्वक स्वागत.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
माझ्या पत्नीचा सन्मान करेन. मी माझ्या पत्नीचा अवमान करणार नाही. मी आणि
तर तिकडे लग्न चालू आहे आणि इकडे आपले सगळे मित्रमंडळी जे माझे कॉलेजचे आहेत, हे माझे सगळे, हा चैतन्य आहे, परत हा रोहित आहे, दीपेश, नितीन, आपला अमित आणि सचिन. अजून चौघं पाच जण आहेत पण ते आले नाहीत कारण का कामानिमित्त सगळ्यांना सुट्टी भेटत नाहीत. हे दोघं पुण्यातच असतात त्यामुळे डायरेक्ट आलेत आणि हे डहाणू आणि पालघर साईडने आलेले आहेत. तर अशा प्रकारे हे माझे मित्र आहेत सगळे. अजून 5-6 जणांचं अजून इंट्रोडक्शन द्यायचं होतं पण ते कोण इथे अवेलेबल नाही आहेत, त्यामुळे आपण नेक्स्ट टाईम जर जेव्हा भेटेल तेव्हा त्यांची मी ओळख करून देईन आपल्या व्हिडिओद्वारे. तर आता पहिलं गिफ्ट द्यायला जातो आम्ही, तर चला गिफ्ट देऊया स्टेजवर जाऊन.
A few moments later.
तर आता जेवणाच्या लाईनमध्ये आम्ही सगळे उभे आहोत. पहिलं जेवून घेणार, त्यानंतर विचार केला गिफ्ट द्यायचा, कारण का तिकडे सगळे फॅमिलीमधले जेवढे जण आहेत ते सगळे फोटो काढून घेतात आधी. त्यामुळे आम्ही आधी जेवण करतो, त्यानंतरला त्याला जे गिफ्ट घेतलंय ते देणार आहोत आणि फोटो पण काढून घेऊया आपण.
तयार आम्ही जेवायला आलोय, पण माझ्यापर्यंत फक्त चमचा चाललाय.
पण
बघू पुढे काय भेटतंय का,
चमचाच भेटणार तुला, तर दुसरं काय नाही भेटणार आहे.
बघू काय आलं चमचे.
आणि ह्याच्याकडे काय, ह्याला प्लेट दिले, कोणाची प्लेट चोरलीस रे?
याला फक्त प्लेटच आलंय.
पहिला नंबर मी लावलेला आहे.
पहिला नंबर लावलेला आहे. तुम्ही फक्त हसताय, तुमची प्लेट कुठे आहे?
हा, मी फक्त हसायची मजा घेत आहे.
भुक्कड सगळे भुक्कड. हे बघा, ह्याचं तर लक्ष जेवणातच आहे. हा याला जेवायलाच आलाय नुसता चमच घेऊन
डहाणूवरून जेवायला आलोय.
डहाणूवरून जेवायला.
अशा प्रकारे फायनली आम्हाला जेवण भेटलेलं आहे आणि आम्ही आता जेवतोय.
अच्छा, खूप कमी घेतलंय तुम्ही जेवण.
उपवास आहे, उपवास होता रे.
सगळे बरेच दिवसानंतर एकत्र भेटलोय आणि जेवतोय, खूप मस्त वाटतंय. तर आधी जेवण करून घेऊया आपण. जेवण झालंय आणि आता आम्ही इथे वेटिंगला आहोत फोटो काढण्यासाठी, पण फोटोग्राफरच गायब झालेत. आम्हाला आमच्या मोबाईलवरच फोटो काढावे लागतील. चला फोटो काढून घेऊया लगेच.
अरे ते घेऊन ये होता.
चला ए, फोटो काढायला जायचं ना, जायचं ना फोटो काढायला.
प्रेमाने जातात प्रेम.
हा चला ठीक आहे, ठीक आहे. पहिलं गिफ्ट आणायला जाऊया. गिफ्ट घेतलंय दीपेश दादा, काय याच्यात?
हो चालू आता जरा सरप्राईज आहे भाईसाठी.
येस येस,
हाय, आम्ही गिफ्ट घेऊन आता समीरकडे चाललेलो आहे गिफ्ट द्यायसाठी.
हो चला स्टेजवर जायचं आता आपल्याला, फोटो पण काढायचा आहे.
ओके,
चला चला.
आपला कॅमेरा घेऊन यायला पाहिजे.
सो फायनल लग्नाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि आम्ही सगळे आता निघालोय. हे बघा, हे पहिले हे जात आहेत ट्रेनने डायरेक्ट, आता रात्री निघणार आहेत.
लग्न खूप भारी झालेलं आहे. तर रात्री निघणार आहेत आम्ही, जाणार आता पुणे स्टेशन आणि पुणे स्टेशनवरून डायरेक्ट आम्ही पालघर.
नितीन, अमित, दीपेश, सचिन. ओके,
खूप मजा आली भाईच्या लग्नात, खूप मजा केली.
पहिलं आहे ना आपल्या ग्रुप मधल्या मित्रांचं लग्न.
आम्ही लग्नाला यायला 18 तारखेपासून आलो इकडं.
कधी?
18, 19, 20, आजचा 21 ना उद्याचा काय सांगता येत नाही.
म्हणजे प्लॅन वेगळा आहे वाटतं.
येस येस, आज काहीतरी प्लॅन आहे म्हणजे रात्री
प्लॅन वेगळा आहे.
आज प्लॅन लग्न झाले.
जाताना यांचा प्लॅन आहे जोरात, सगळं संपणार आहे आज. ट्रेन जरा बरोबर जाऊ द्या म्हणजे बास झालं, नाहीतर ड्रायव्हरला बाजूला काय.
ड्रायव्हर चेंज करायला लागेल.
ड्रायव्हर दीपेश बुंदे कॅप्टन,
हो कॅप्टन सलाम भाई.
को पायलट सचिन मेरे.
पायलट सचिन. मग काय दुखत दुखत जाय.
मी फक्त दिशा दाखवणार.
हा
Bye bye.
चला सगळे निघाले.
Bye bye.
Bye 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 guys, भेटू आपण लवकरच आपल्याच कुठल्या त्या मित्राच्या लग्नामध्ये.
हो हो हो, शेअर करतो, सबस्क्राईब करतो, लाईक करतो, कॉमेंट पण बेकार बेकार करतो.
व्हिडिओ बघा नक्की. येस, चांगल्या चांगल्या करा.
चलो चलो गाईस,
चला बाय बाय बाय. आम्ही आता बाईकने निघू. जा सावकाश जा, पोहोचल्यावर मेसेज करा. नितीन बाय बाय,
अरे भेटू पुन्हा.
सचिन bye, जा सावकाश, चल काळजी घे.
okay bye भावानो, सावकाश जातो.
ओके चालेल, चल
ठीक ठीक, चला.
रडू नको आता.
बाय. रडू नको भाई, भेटतच राहणार आहोत आपण.
चलो
हा हा, भेटू भेटू.
काळजी घे. येस चल जा सावकाश. सो आता आम्ही निघालोय परत पुणे साईडला जायला. लग्न चांगल्या प्रकारे झालं, एकदम मस्त. आणि आता आम्ही सगळे एकमेकांना बाय करत होतो, थोडे इमोशनल झाले होते. तर सचिन खूप इमोशनल झाला. शुभम तर काय नाही, असंच भेटत राहू कोणाच्या आमच्या म्हणजे आमच्या ग्रुपमधल्या मित्रांच्या लग्नात जसं आहे तेव्हा मी व्हिडिओ बनवेनच, त्या मेमरीज राहत आहेत आपल्यासाठी. तर आता सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आता आम्हाला लवकरात लवकर पुण्याला जायचं आहे. तिकडे मयूर आणि विद्या वाट बघतायत, ते जेवण एकत्र करायचं. आम्ही तर इकडे जेवलोय, पण त्यांच्यासोबत फक्त बसू, जेवण करू आणि त्यानंतर बघूया काहीतरी करूया प्लॅन. कारण का आज शेवटची रात आहे माझी, मला उद्या सकाळी लगेच मुंबईला रिटर्न जायचं आहे. So let's go guys.
Many hours later.
Vikrant
तिथे काय करायचं, डान्स करायचं?
डान्स तो सोडून दे, आता काय करायचंय?
आता इथे डान्स करूया.
ती खूप मस्त बोलते यार.
शुभम, घरगुती व्लॉग्स येते इथे, फालतूगिरी करणार असेल ना तर आत्ताच्या आत्ता निघून जा,
तुम्हाला नाही माहिती, आताच माझ्या काकींशी बोलणं झालं. काकींना खूप जास्त टेन्शन आहे की विक्रांतचं लग्न का होत नाहीये, विक्रांत मुली का बघत नाहीये. सो मी काकींना धीर दिला, काकी नाही की आपण विक्रांतचं आणि लवकर लग्न होईल 1-2 वर्षामध्ये.
कारण का तो सध्या मुलं बघतोय.
आता विक्रांत गुड न्यूज देणार आहे. तो व्ह्युअर्स लोकांनी तुम्ही कमेंट्स मध्ये नक्की विचारा विक्रांत भाऊंना की तुमच्या लाईफमध्ये कोण मुलगी, हा मुलगी स्थळ ना कोण इंटरेस्टेड असेल
<laughs> कमेंटमध्ये मुलींची स्थळं आणा. असं पाहिजे तर चांगले व्ह्युअर्स नाही आहेत तुझे. तुझे जे व्ह्युअर्स आहेत ना ते जर का विक्रांत चांगले असते ना तर त्यांनी तुला कमेंटमध्ये ना एक एक स्थळं दिली असती.
प्लीज, आणि कोणी सजेशन पण द्या कोण विक्रांतसाठी कोण बघूया. विक्रांत ताकद Vikrant हे तू ताकदीने बघूया, तुला मी चॅलेंज देतो.
Marathimatrimony.com. हे सोड, हे सोड.
करायचं
आम्ही इथे व्हिडिओ बनवतो, तुझी व्हिडिओ आम्ही बनवतो.
तुम्हाला माहिती आहे मुली एक प्रकारचा रसायन आहे, ते मुलांचं असं हे करून टाकतात मुलांची.
चुसतात
हा पण काय करणार, हे आमचं असं ठराविक वय आहे.
हे रसायन हवंय मला. आता एक माझ्या आयुष्यामध्ये एक अशी एक गोष्ट झालेली,
माझे शुक्राणू एवढे हार्मोन्स एवढे, अरे बाप रे काय रे मुली, हा मला तू या स्पॉटला का आणलंस मुली, तू का आणलंस, तू बघ बाबा रेड आतमध्ये तिने रेड एक पण मुली आता माझ्या
माझ्या आयुष्यात एक अशी गोष्ट, तर माझ्या आयुष्यामध्ये जे काही वर्षांपूर्वी एक अपघात घडलेला, तिथपासून माझं मुलींकडचं अट्रॅक्शन संपलेलं आहे.
पण मयूरचं मुलींबद्दल जो रसा जे आता इंटरेस्ट संपत चाललं ते बघून मला त्याच्याबद्दल दया वाटायला लागली. पण त्याच्या दया वाटता वाटता आता मला माझी दया वाटायला लागली आणि मी आज स्वतः मुली बघायला लागलेलो आहे.
नाही नाही, कालपासून वाढायला लागला. कालपासून इंटरेस्ट वाढायला लागलाय, कारण का आता आम्ही लग्नाचे झालेले आहोत.
पण किती पण काही असू दे, मी आता ज्या टेबलच्या एकदम करस्पॉन्डिंगची मुलगी आहे ना, तरी
आता करस्पॉन्डिंग फॉरस्पॉन्डिंग मला.
मला खूप आवडलं. काय हसते, काय बोलते, मला प्रेम आलाय झालं तिच्यावरती खरंच.
तर आम्ही आता आमचं खाऊन झालेलं आहे हे एवढं सगळं. विक्रांत बसलाय टेन्शन मध्ये.
टेन्शन कुठलं?
त्याला लग्नाचं टेन्शन आलंय
ए गप. हा आहे, मला करायचं नाही त्याचं टेन्शन होईल याचं नाही, करायचं नाही.
काकी, पण तुम्ही याचं टेन्शन घेऊ नका. याचं सोल्युशन त्याने दोन सापडलेत. आम्हाला स्कॉलरशिप मध्ये नेहमी फोर क्वेश्चन मध्ये ऑप्शन असायचे, होय नाही, होय नाही की यापैकी नाही.
अरे काय, अरे ही मला का कॉल करते?
तर त्यात होय त्यांनी केलेलं आहे, फक्त तुम्हाला सांगायचं बाकी आहे.
हा,
सो बघूया
अरे मला असं का वाटतं की व्हिडिओचा कॅमेरा खूप सेक्सी आणि फोनचा कॅमेरा, फोटोजचा कॅमेरा खूप फालतू आहे.
यार. नजर दिली, नजर दिली, नजर नजर हट्टी तर दुर्घटना खट्टी.
तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज आहे पुण्यातला आपला तिसरा दिवस आणि आता आहे जायची तयारी आपली. काल लग्न झालं, सगळे भेटलो, मस्त मजा केली. त्यानंतर रात्री आलो आम्हीच, मी, मयूर, शुभम असे बाहेरच खाल्लं काहीतरी, जेवलो पण नाही प्रॉपर. आणि त्यानंतर घरी आलो. त्यानंतर डायरेक्ट झोपलो. ते सकाळी जवळजवळ 10:30ला उठलो, टाईमपास करत करत फ्रेश वगैरे झालं. मी आता शुभम मला सोडायला येतो आहे. मी आता विचार करतो ट्रेनने जाऊ की गाडीने, पण डायरेक्ट बोलतो गाडी करून जातो. ते डायरेक्ट टॅक्सीसारखे असतात ते, त्याच्याने लवकर पोचेन. चला जाऊया, मग दाखवतो.